आणि आता ही बघा, ही उसळ किती छान झाली. हे बघा, ही बघा, असं वाटतंय मस्तपैकी शेवान आणि मिसळ पाव खावा की काय. हे बघा, तर ही आता मी टिफिनसाठी आणि घरी जेवणासाठी पण केली आहे, त्याच्यामुळे जास्त बनवली आहे. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर मी आज बनवते आहे साधी सोपी अगदी आणि खूप चवदार अशी उसळची भाजी. तर तुम्हाला संपूर्ण रेसिपी दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग उसळची भाजी बनवण्यासाठी मी इथे ही उसळ घेतली. ही मी घरीच भिजवलेली होती उसळ. मी साधारणतः एक वाटी मठ भिजवलेले होते. त्याच्यामध्ये हे बघा, मी हरभरे, चवळी हे पण टाकलं होतं, मूग. ही उसळ कशी केली हे हा व्हिडिओ नाही दाखवला तुम्हाला मी, नंतर तो व्हिडिओ पण दाखवल. तर एक वाटी मठापासून साधारणतः हे बघा पावशर ते दीड पावशर उसळ झाली आहे. आता ही उसळ आहे ना मी स्वच्छ निवडून घेते आणि पाण्यात टाकते. तर उसळ मी स्वच्छ पाखडून वगैरे घेतली आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली हे बघा. आणि ही तयारी करून घेतली मी. 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आणि हे बघा हा लसूण आल्याची पेस्ट ठेचून घेतला आहे. 5-6 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं ठेचून घेतलेले. आणि इथे एक तांब्या पाणी तापत ठेवलं आहे. आता मी दाखवते तुम्हाला ही भाजी कशी करते मी. ह्या छोट्या कुकरमध्येच मी करते, असं काही करायचं असलं तर. हे बघा, कुकर तापत ठेवल्यानंतर त्याच्यात सर्वप्रथम मी कांदा टाकते, हा बारीक चिरलेला. कांद्यातलं कडू पाणी थोडं जळू द्यायचं, हे बघा, आणि नंतर तेल टाकायचं. थोडा कोरडा होऊन द्यायचा कांदा. हे बघा, कडू पाणी जळालेलं आहे. आता याच्यामध्ये मी तेल टाकते आणि आता नंतर याच्यामध्ये मी थोडं पाणी जळाल्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकते भाजीचा. कांदा छान हलवून देते. तर 5 मिनिट कांदा परतल्यानंतर कांद्याचा कलर आहे ना हलकासा चेंज झाला आहे, हे बघा. आणि कांद्याचा कलर बदलल्यानंतर परत मी याच्यामध्ये एक पळी तेल टाकलं आहे. आणि आता कांद्याचा कलर छान गुलाबी झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकते आलं लसूणची ठेचलेली पेस्ट. बघा, मी जास्त बारीक नाही केलं आहे, असं थोडं अच्चर वच्चर केलं, कारण कांदा असा लसूण असा दाताखाली आला का छान वाटतो. तर याच्यामध्ये मी कांदे लसूण आलं लसूणची ठेचलेला पेस्ट पण टाकली आणि छान वास येतो. नंतर याच्यामध्ये थोडेसे मी जिरे टाकले, नंतर टाकली हळद. नंतर हे बघा याच्यामध्ये मी टाकली धना पावडर.
नंतर याच्यामध्ये मी हा एक चम्मच मसाला टाकला आहे आणि परत एक चम्मच मसाला टाकला आहे आणि हे मिश्रण छान एकजीव करून घेतलं. आणि नंतर याच्यामध्ये मी परत अर्धी पळी तेल टाकते. सर्वात शेवटी याच्यामध्ये ही स्वच्छ धुतलेली उसळ टाकते. नंतर सर्व मिश्रण छान एकजीव परतून घेते व्यवस्थित आणि मस्त वास येऊ राहिला. हा मसाला मी ज्या मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे तोच मसाला मी वापरला आहे. तर या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, करायला अतिशय सोपी आणि कुठलंही वाटण नाही, घाटण नाही, काही नाही, फक्त कांदा चिरावा लागतो आणि लसणाच्या पाकळ्या. नंतर यात मी चवीप्रमाणे मीठ टाकते. मीठ टाकल्यावर परत एकदा व्यवस्थित हलवून घेते. आणि सर्वात शेवटी मी आता याच्यामध्ये हे गरम केलेलं पाणी टाकते. एक तांब्या पाणी मी पूर्ण टाकले याच्यामध्ये आणि आता मी कुकरला झाकण लावून घेते आणि 2 शिट्ट्या घेते. इकडे मस्त चहा ठेवला आहे, गवती चहाचा, कोरा चहा आवडतो गवती चहाचा मिस्टरांना. आणि इकडे चांगलं पण 10-15 पोळ्यांचं पीठ मळलं आहे, कारण आज नाश्त्याला आहे ना काही नव्हतं, रात्रीचा भात वगैरे नव्हता. नाही तर मिस्टरांना रात्रीचा भात आवडतो आणि पोहे वगैरे करायला पण सकाळी सकाळी वेळ राहत नाही. बिस्किट पण नव्हते तर खूप पीठ मळलं आहे मी आज, रोजच्यापेक्षा जास्तच मळले जरा. अजून छान शिजते. आणि कुकर म्हणजे झाकण काढल्यानंतर मी याच्यामध्ये टाकते कोथिंबीर. बघा हिरवी हिरवीगार छान कोथिंबीर, गावठी कोथिंबीर टाकते. अशी वरतून कोथिंबीर टाकली का तिची चव पण छान लागते आणि ती दिसायला पण खूप छान दिसते. अगोदर जर जर टाकली तर कोथिंबीर काळी होते, म्हणून शक्यतो नंतर टाकायची.
भाजली नाही अजून पोळी.
आणि आता ही बघा, ही उसळ किती छान झाली. हे बघा, ही बघा, असं वाटतंय मस्तपैकी शेवा आणि मिसळ पाव खावा की काय. हे बघा, तर ही आता मी टिफिनसाठी आणि घरी जेवणासाठी पण केली, त्याच्यामुळे जास्त बनवली आहे. आता मी गरमागरम पोळी आणि उसळ पाचोरे साहेबांना सर्व करते. या तुम्ही पण सकाळी सकाळी मस्तपैकी उसळ पोळी खायला. हे बघा किती छान आहे बघा.
लोक
तर या पद्धतीने एकदम साधी सिंपल एकदम छान भाजी होते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशी साधी उसळ टिफिनसाठी पण आणि घरगुती जेवायसाठी पण. जर तुम्हाला वेळ नसेल, खूप घाई असेल तर कुठल्याही प्रकारचं वाटण न वाटता अशा प्रकारची उसळ तुम्ही नक्की ट्राय करा. आणि 8 दिवस पिल्लू थांबलं घरी. आणि हे बघा पिल्लूच्या बॅगा पॅक झाला आहे. हे बघा, ही एक लॅपटॉपची बॅग आणि याच्यामध्ये काय तिचं सामान आहे. इथं तिचा मोबाईल, तिचं स्टोल आणि पिल्लू निघाले आता त्याच्या त्याच्या गावाला, पुण्याला. नाही बघा पिल्लू आलं रेडी होऊन. पिल्लू सकाळी सकाळी हेअर वॉश केले.
हो.
हे बघा पिल्लूचं जर्किंग बिरको, पिल्लूचं जीन्स, पिल्लूचं.
मम्मी.
हाय पिल्लू.
Hello, bye guys.
पिल्लूंक क्रेडिटचं कार्ड आहे.
आणि हे बघा तेजू चाललाय पिल्लूला सोडायला. आणि हे बघा इथं गिरू पण आली पिल्लूला आतूला भेटायला. गिरू आतू चालली.
चल चल ना, ते झोपेला चल.
गिरू उठली, तिला कळलं आतू जायचंय.
Bye bye.
पण तिचा काय अजून एवढे झोप उडायला उठले झालेली नाहीये. ती जरा डोळे चोळती. तर पिल्लूचा लुक बघा, वा वा पिल्लू खूप छान दिसतंय बाई बाई. नाही पटकन परत तुला जॉब आहे. सकाळचे 8:30 वाजले, निघाले सगळं आवर सावर करून. पिल्लूचं चाललंय फोटो सेशन.
या ना, माझंच नाही घ्यायचंय, सगळ्यांचं घ्यायचंय.
ओके ओके सर, आमचा पण फोटो काढ सर काढ.
माझा घेत होतो तर.
हे बघा आमच्या गुलाबाला एनी टाईम असे खूप सारे फुलं असतात. हे बघा. बाय बाय पिल्लू.
Bye bye.
ते चाललंय पिल्लूला सोडवायला.
गिरू बाय कर ना गिरू.
गिरू तुला बाय कर. गिरू बघा, गिरू बघा पा देती. गिरू पिल्लू गेलं. तर आज गुरुवार असल्यामुळे उमऱ्यावर छान हळदीचं लेपन वगैरे केलं मी आणि पूजा वगैरे झाली माझी. तर नेमकी मला बाहेर गोमाता दिसली, तर गोमातेसाठी पण मी नैवेद्य आणला आहे. तर हे बघा गोमातेला मस्त मी हरभऱ्याची डाळ, गूळ आणि पोळी, कारण आहे ना गोमातेला आहे ना हरभऱ्याची डाळ, गूळ आणि पोळी आणली आहे, कारण गोमातेला गुरुवारी हरभऱ्याची डाळ आणि गूळ खाऊ घालायचा असतो. तर इथं आमच्या घरासमोरच भरपूर गवत वाढलेलं आहे, इथं गाय चरत होती. तर मला भीती वाटली तिच्या शिंगांची, म्हणून लांबूनच ठेवून दिलं, लांबूनच नमस्कार केला आणि गोमातेला गूळ, हरभऱ्याची डाळ आणि पोळी खाऊ घातली. आणि हे बघा नेमकी ही तांबड्या काळ्या कलरची गाय आहे. तर गुरुवारी नाही आठवणीने करायचं, नेमकं कोइन्सिडेंटली आज गुरुवार होता आणि आजच मला गाय दिसली. तेव्हा इथं खूप सारं गवत आहे आमच्या घरासमोरच, तर इथं गाय चरत होती.
गिरू, अगं घरात चाल गिरू. नाही बघ गिरू कशी, गिरूला काय उतारलाय बघ. हे बघा, इथे गाडी चाडायला लपली गिरू. चल चल पटकन चल, आपल्या घरात काम आहे मला. चल गिरू, चल ना बाई घरात. तुला मी जाऊ का एकटी जाऊ घरात? तू एकटीच राहशील का? वेडी का माती खेळती. चल घरात गिरू. ते भीती वाटत नाही तिला, एकटीच चालली पळत पळत रस्त्याने. मी जाऊ घरात? पवाला चल, पवाला पवाला चल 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 पवाला. अगं चल ना. अगं चप्पल नाही पाय पाय माखले गिरजा, तेव्हा चिखल. किती वेडी मुलगी बाई गिरजा, किती वेडी मुलगी. चल लवकर गिरजा, चल चल.
तू जेवली का? काय खाल्लं तू? हां, भाजी पोळी खाल्ली? तू कोणी मारलं होतं मग? नाही मारलं.
गिरू, तुझं बाळ कुठे आहे ग? तुझं बाळ कुठे? हां हां, घे तुझं बाळ. घेऊ मी? घेऊ तुझं बाळ मी? दे मला, दे मला तुझं बाळ.
तिने जेवण केलं का नाही?
दे मला. अरे वा, मला. अगं पडलं ग बाळ, पडलं ग, पडलं ग. हां, घेऊ का मला? हे बाळ माझं हं आता. गिरूने मला बाळा दिलं. गिरू, बाबा कोणाचे आहे ग? बाबा कोणाचे? तुझे नाही, या बाळाचे आहे बाबा. घ्या बाबा, तुमचं बाळा घ्या, घ्या.
नाही, मी गिरूचे बाबा आहे.
नाही नाही, धर बाबाचं. बाबा ह्या बाळाचे बाबा आहे ना.
नाही, मी ते गिरूचे बाबा आहे बाबा.
गिरू, तुला काय म्हणायचं ग? तुला काय म्हणायचं? बाळा म्हणायचं? काय म्हणायचं? बाळा म्हणायचं. गिरू बाळ आहे का? गिरू, तुझं नाव काय आहे ग? तुझं नाव काय आहे गिरू? तू एक दोन म्हणून दाखव ना. हां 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 हां. अगं बाई ग, किती हुशार बाई गिरू. तुला शाळेत जायचं बाई गिरू? तुला शाळेत जायचं? कोणत्या शाळेत जायचं तुला? कोणत्या शाळेत जायचं? हां, एक काय? कोणत्या शाळेत जायचं? आमची गुरु लय हुशार आहे, लय अभ्यास करते आमची गुरु. गुरु, तुझा नोज दाखव ना, नोज, नोज दाखव. आले वा वा वा. आणि तुझे टीथ दाखव, टीथ. आणि तुझे हँड दाखव, हँड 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 हँड. हां हां, बरोबर. आणि तुझं हेड दाखव, हेड. बरोबर. आणि टमी दाखव तुझं टमी. बरोबर. आणि तुझं माउथ दाखव, माउथ. बरोबर. आणि तुझे लेग्स दाखव, लेग्स, लेग्स. लेग्स म्हणजे काय? नाही नाही नाही, ते माउथ आहे. लेग्स म्हणजे पाय.
हां, लेग्स म्हणजे पाय. बघितली ना आमची गिरू किती हुशार आहे. गिरू, तू कुणाची आहे बाई? कुणाची आहे तू? तू कुणाची आहे? आ, बाबांची. तुला कोण आवडतं बाई मग? हां, आजीची. आणि तुला कोण आवडतं? कोण आवडतं तुला?
बाबा.
बाबा आवडतं. तू आजीची आहे का? अगं बाई ग. बरं चल, आता आपण जेवण करू. चल चल, जेवण करू आपण, चल. तर इथे सर्फ एक्सेलच्या पावडरच्या पाण्यामध्ये ना मी सगळे दिवे भिजत टाकले. दिवे, अगरबत्त्यांचे स्टँड आणि दिव्यांखालच्या डिश आहे बघा. भिजल्यावर घसते मी आता ह्या सगळ्या. अजून बाकीचे काम आवरले तोपर्यंत सर्व. तर मी दिवे भिजत टाकले एका बाजूला आणि स्वच्छ घर माझं आवरून झालं आहे. तर अजून दिवे घासायची बाकी आणि दिव्यांची पूजा करायची बाकी आहे. पण आता आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते, कारण व्हिडिओ खूपच मोठा होईल आणि दिव्यांची पूजा मी कशी करते ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवल. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.